आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
मंडळी नमस्कार, मी चैतन्य काशीद लोकसेवा टाइम्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे मुख्यालय असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडी शहरामध्ये या ठिकाणी आपण सुदर्शन जलाशयाच्या शेजारी असलेल्या दत्त मंदिर, सुदर्शन जलाशयाच्या शेजारी असणाऱ्या दत्त मंदिराच्या आवारात आपण आहोत. तर या ठिकाणी येण्याचं आपलं कारण असं आहे की उद्या गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सालाबादप्रमाणे या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर या गुरुपौर्णिमा उत्सवा दिवशी आपल्याला अशी माहिती मिळाली की यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, यांनी हृदयरोग तपासणीचं आयोजन केलंय, BP sugar याशिवाय इतर शारीरिक ज्या आजार असतील त्या आजारांसंदर्भातलं विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलंय. तर या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त या दत्त मंदिर समितीने काय समाज विधायक कार्यक्रमांचे आयोजन केलं आहे, काय धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय, या संदर्भात आपण अधिकची माहिती श्री दत्त मंदिर परिवाराकडून दहिवडी, श्री दत्त मंदिर परिवार दहिवडी यांच्याकडून घेऊयात, पुढील माहिती घेऊयात. धन्यवाद. श्री दत्त गुरूंच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आपण आता, श्रींच्या चे दर्शन. हा आहे दत्त गुरूंचं, हे आहे दत्त गुरूंचं मंदिर, दहिवडी शहरामधील दत्त गुरूंचं मंदिर. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. थोडासा मंदिराचा परिसर आपण दाखवूया. पलीकडून जे समोर दिसतंय ते सुदर्शन जलाशय, निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. जलाशयाला पाणी आहे.
फार वेळ न घेता आपण गुरुपौर्णिमा उत्सवाच्या कार्यक्रमाच्या आयोजनासंदर्भात माहिती घेऊया.
खुशखबर, खुशखबर! Siddhivinayak plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका, 9421214497. श्री शेडे साहेब, 9423873717. प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर, 9423863920.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इति रूप दत्तात्रयादंडधारी पदी पादुका शोभती सौख्यकारी दया सिंधुजाचे पदे दुःखहारी तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमा हा उत्सव आपण साजरा करतो. त्याच उत्सवाच्या निमित्तानं ह्यावर्षी आपण धार्मिक कार्यक्रम, सकाळी अभिषेक, त्यानंतर महाआरती, पालखीचं नियोजन आणि महाप्रसाद ह्या पद्धतीनं संपूर्ण धार्मिक कार्यक्रम ठरवलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे समाज कल्याणार्थ म्हणून आणि समाजकार्य म्हणून यासाठी आपण रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिरही भरवलेलं आहे. त्याचा सर्व नागरिकांनी भरपूर प्रमाणे प्रतिसाद देऊन लाभ घ्यावा. जय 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 रघुवीर समर्थ.
माण तालुक्यात प्रथमच इयत्ता चौथी व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. Win point institute Dahiwadi, Sainik school Navodaya scholarship. खास पालकांच्या आग्रहास्तव इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सैनिक स्कूल नवोदय विद्यालय फाउंडेशन बॅच सुरू. प्रवेश परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी फक्त निवासी मार्गदर्शन क्लासेस. वैशिष्ट्ये: मर्यादित प्रवेश, प्रशस्त क्लासरूम, 100% यशाची हमी, अनुभवी शिक्षक वृंद, प्रत्येक आठवड्यात सराव पेपर, निवड चाचणीतूनच विद्यार्थ्यांची निवड, प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक मार्गदर्शन, निसर्गरम्य वातावरण व वातानुकूलित वर्ग, मराठी आणि इंग्रजी माध्यम. आपला मुलगा अधिकारी व्हावा असं वाटतं ना? तर मग त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: साधना करिअर अकॅडमी, दहिवडी, पिंगळी रोड, दहिवडी. संपर्क 9403262727, 7558541531.
प्रसाद लष्कर साहेब, आम्हाला सांगा, उद्या जे आरोग्य शिबिर इथं होणार आहे त्या आरोग्य शिबिराचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्या आरोग्य शिबिरामधून कोणत्या कोणत्या तपासणी इथं केल्या जाणार आहेत?
श्री सद्गुरू तात्या महाराज दत्त सेवा मंडळ दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापक श्री गिरिराज क्षीरसागर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली या ठिकाणाहून काही टीम येऊन आपल्या या ठिकाणी सर्वात मोठे आरोग्य शिबिर भरवणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या या ठिकाणी रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. जसं की पाहायला गेलं तर अनेक लोकांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींना घेऊन भीती निर्माण झालेली असते की बाबा मला कोणता आजार आहे का, कोविड नंतरनं त्याची रूपरेषा ही वाढलेली आहे. तर त्या कारणांमुळे आम्ही त्यामध्ये शुगर, BP, डोळी तपासणी, ECG आणि कार्डिओ तपासणी ही पूर्णपणे मोफत पद्धतीने आम्ही सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी करणार आहोत. तर याचा लाभ सर्व दहिवडीवासियांनी घ्यावा हीच माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद, आपण आम्हाला माहिती दिली. लोकसेवा टाइमच्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल आभार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सवाच्या कार्यक्रमाचा समाज विधायक पद्धतीने आयोजन करण्यात आलं आहे. याच कार्यक्रमात धार्मिक आणि समाज उपयोगी अशा कार्यक्रम आयोजित केले आहेत. तर या कार्यक्रमाचा दहिवडी व दहिवडी पंचक्रोशीतील तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आयोजकांचे आवाहन आहे, याची नोंद घ्यावी. लोकसेवा टाइम्सला आपली अमूल्य वेळ, आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे.
बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.